नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे, जळतील पापे जन्मांतरीची. नाम संकीर्तन साधन पैसोपे. नमस्कार, मी रघुनंदन पणशीकर. दिनांक ५ डिसेंबरला सकाळ माध्यम समूह प्रस्तुत सुहाना स्वास्थ्यममध्ये Amrutanubhav हा कार्यक्रम सादर होणार आहे. संत ज्ञानेश्वर आणि इतर संतांच्या विचारातून आधुनिक जीवनाला आरोग्यदायी दिशा देणाऱ्या ह्या कार्यक्रमात मी सहभागी होणार आहे. माझं गाणं ऐकायला नक्की या. लक्षात ठेवा, ५ डिसेंबर संध्याकाळ 6:30 वाजता Bal Gandharva Rangmandir. नमस्कार.